सहकार व शिक्षणाच्या माध्यमातून समाजकारणाचा वसा जोपासणारे माजी खासदार स्वर्गवासी कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यासारख्या महापुरुषांमुळे देशाला स्वातंत्र्य मिळालं. मात्र एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर देशाची धुरा ज्या विद्वान नेत्यांनी आपल्या खांद्यावर घेतली त्यापैकी एक नाव म्हणजे कर्मवीर शंकरराव काळे साहेब, ज्यांनी देशाच्या प्रगतीसाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं. देशाचा प्रमुख आधार शेतकरीच आहे हे ओळखून सहकार क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं. गरिबांचे आधार बनले, तर रयतेसाठी शिक्षणाला अस्त्र बनवून देशाला प्रगतीपथावर आणलं. चला अशा महान व्यक्तिमत्वाच्या जीवन संग्रहालयाला भेट देऊया.
स्मृती उद्यान पाहिल्यानंतर आम्हाला अगदी मनस्वी आनंद झाला आणि आनंद होण्याचं कारण असं आहे की साहेबांचं हुबेहूब जीवनपट आम्हाला आज पाहायला मिळालेलं आहे.
साहेबांच्या कॅबिनमध्ये जेव्हा प्रवेश केला त्यावेळेस असे वाटते की आपण प्रत्यक्ष साहेबांच्या समवेत आहोत.
साहेबांचं हे कार्य निश्चितचपणे प्रेरणादायी ठरेल अशा प्रकारचं अतिशय एकच नंबरचं उद्यान या ठिकाणी आज पाहायला मिळालेलं आहे.
त्यांचा तो फोटो पाहिल्यानंतर ते आज अस्तित्वात नसताना देखील ते आज आमच्या सहवासात आहे असं मला वाटलं.
खरंच त्यांच्या कार्याची व्याप्ती किती होती हे आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून दिसून येतं.
खूपच भारी,
अतिशय सुंदर आहे. यामध्ये साहेबांनी वापरलेल्या वस्तूच नव्हे तर साहेबांचे विचारसुद्धा भिंतीवर ज्या ठिकाणी लिहिलेले आहेत ते सुद्धा आपण आचरणात आणावेत अशा पद्धतीचं आहेत.
सहकार व शिक्षणाच्या माध्यमातून समाजकारणाचा वसा जोपासणारे माजी खासदार स्वर्गवासी कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.